सर्वसामान्य व्यक्तीला केंद्रबिंदू मानून सामान्यांना आरोग्याच्या सेवा मोफत आणि अधिक दर्जेदार मिळाव्यात यासाठी शासनामार्फत प्रयत्न करण्यात येत आहेत. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पाच लक्ष रुपयापर्यंत उपचार मोफत स्वरूपात देण्यात येत असल्याने या योजनेअंतर्गत गोल्डन कार्ड नोंदणी प्रक्रियेला अधिक गती देण्याचे निर्देश आयुष्यमान भारत मिशन maharashtra समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयुष्यमान भारत मिशन maharashtra समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या उपस्थितीत आयुष्यमान भारत, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानातील पायाभूत सुविधांच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे, आयुष्यमान भारत योजनेचे विभागीय व्यवस्थापक डॉक्टर वसीम शेख, जिल्हा समन्वयक डॉक्टर मयूर मुथा, जिल्हा समन्वयक रोहित कारंडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत कोल्हापूर आणि अहमदनगर हे दोन जिल्हे कार्ड वितरणामध्ये राज्यात अग्रेसर आहेत. यासाठी जिल्ह्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अभिनंदन आणि कौतुक डॉक्टर शेटे यांनी केले. जिल्ह्यात आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत एकतीस लाख पासष्ट हजार एकशे पंचवीस लाभार्थ्यांपैकी बारा लाख एकावन्न हजार सातशे तेहतीस लाभार्थ्यांना गोल्डन कार्ड वितरित करण्यात आले असून उर्वरित कार्डधारकांची नोंदणी करून कार्ड वितरणाचा कार्यवाही सुरू असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. बैठकीस आरोग्य विभागाचे अधिकारी आणि जिल्ह्यातील खाजगी रुग्णालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.